चला भाऊ, आता आहे ना तिकडे लय पाणी पाऊस झाला गावा काय, तिकडे काही कामधंदा नाही काय नाही. एक तर एक तर पोर जवळ दहा बारा वर्षापासून इकडं आले राहायला, कामाला लागले. दोघंही नवरा बायको इकडेच राहते. आता जातो मस्त आठ पंधरा दिवस आराम करतो पोराक. त्याला पोराने रूमही लय इकडं साईडला घेतला बा, एवढं दाट वस्ती एवढी गावसा नाही पण मला पण आलो या त्याला विचारित विचारित गाडीवरून ओळखलं मी, गाडी हे काही नाही. हा हा पोर इकडंच राहते आपल्या काय. अं, चला आता. हा भाऊ मस्त रूम घेतलाय पोरानं. लय दिवसापासून चाललं होतं सुना मला का जायला आठ पंधरा दिवस राहील. I I I I I या बाबा.
काय?
झाला का स्वयंपाक? झाला स्वयंपाक?
स्वयंपाक वगैरे झालाय. आज खिचडी बनवली आहे. आज आता इतके भांडे पडले घासायचे, भांडे घासायचे.
अरे तू तर खिचडी खिचडी खावाल, मला काय मारिती काय?
मग मी काय करू, मला खिचडीच येते ना. तुम्हीच बोलले होते ना तेव्हा, चालेल मी तुझ्या हातची खिचडी पण खाऊन घेईल, बोलले होते की नाही? मग काल पोळी भाजी नव्हती बनवली का? येत नाही तरी बनवली मी.
अरे पण मग की- तू पोळी भाजी बनवती चार दिवस आणि भात बनवते आठ दिवस, असं का करते का तू?
हप्त्यात आठच दिवस असतात ना बाळा, मग चार दिवस खिचडी आणि चार दिवस भाजी पोळी.
अरे हा, पण मग मी किती दाडा होतो, आता किती बारीक झालो मी. आणि नुसती ढेर नुसती ढेर वाढ राहिली माझी.
अहो खिचडी आणि तब्येत
असं नको ना करू. बरं जाऊ दे, काही आहे का नाही मग आज?
नाही बाई, आज काय असं.
किती चार पाच सहा दिवसापासून सुट्टीवर होतो,
हम्म.
घेतला असता आज. हम्म?
हा.
चालेल ना?
मला लय लाज वाटते बाई, काही पण.
लाजायला इथं कोण आहे? कोण येतं? कोण येतं?
कोण नाही,
कोण येतं? <laughs>
तुम्ही आणि मीच आहे फक्त.
इकडे रताळ. चल, सुट्ट्या गेला का मला ना नुसतं हे होतं.
आणि तुम्ही खास माझ्यासाठी सुट्टी काढली होती का?
हम्म. रोज रोज टाइम करायचा. हम्म?
हम्म.
कधीतरी केलं पाहिजे का नाही तुझ्यासाठी सुट्टी?
हो का? एवढ्या दिवसापासून नाही सुचलं तुम्हाला सुट्टी, आज बरी सुचली.
हं? हम्म?
हा.
काय हो, चल ना मग. आ.
चल ना मग आता.
कुठं शॉपिंगला जायचं?
शॉपिंग लांब नाही ग, थोडंफार माझं
मग फिरायला जायचं? हं? मी तयार होऊन येते ना, साडी वगैरे घालून.
ते काम करायचं पहिले, त्याच्यानंतर बाकी.
जाऊ दे बाई, तुम्ही असंच करतात बाई.
ऐक ना, ऐक ना प्लीज, ऐक ऐक ना प्लीज, ऐक ना. हम्म. दूध नाही घ्यायचं आज आम्हाला, दूध नाही लागत काका, आज दूध नाही पाहिजे
अहो खोला तसे खोलून सांगा की. उठा.
आज. अहो आज दूध नाही पाहिजे. कोण येणार जाऊ का वाजू राहिले.
बाई गं. मामा तुम्ही या ना, या.
हो दादा,
आता कसे घोडा काढले.
बरं आहे ना?
हा बरं आहे तुमचा.
मा बरं आहे.
अं, कसे आले तुम्ही अचानक टायमावर?
अहो मला वाटलं हेच आहे का दुधावालाच आहे का?
काय झालं सुन बाई? धर पिशे धर.
हा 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 बसा ना.
ते मी बेल वाजायचं तुम्ही तर शेजारी बिल डायरेक्ट.
हम्म. नाही नाही,
अहो नाही नाही, काय झालं ते ठेवून काय?
I I I I I
ते काय झालं ना, तुम्ही लयच अचानक भयानक आले.
हा काय झालंय? लय दिवसात चाललं होतं.
अहो दादा काय झालं माहिती आहे का, आपला दूधवाला आहे ना
हा हा हा
लय हरामखोर आहे.
हा बस असेल बाई बस.
तो ना मुद्दाम लेट येतो आपल्याकडे, सगळ्याचं
हो बसते ना.
हा का?
दूध सगळ्यात दूध घालतो आणि आपल्याला शेवट दूध देतो.
हा असं.
कसे मामा, बरे आहेत का?
हा बरे बरे.
काय चाललं, तब्येत वगैरे?
हा बरे बरे. तुझी सासू चांगली, सगळे चांगले.
आत्या का नाही आले तुमच्यासोबत?
काय झालं सुनबाई, काल ना तिचे माल भांडणं झाले, तिला जरासं झटकारलं मग म्या.
हा तरी म्हटलं. हा हा हा
हा ती सारखी माहेरचं माहेरचं गुणगान गायची आणि ती तुला तर माहिती आहे मला सहन होत नाही.
हा
तिला आहे ना खरंच सवय, मम्मीला मम्मीला खरंच सवय आहे बाय माय मा हा
हा मा भावाचं असं, मा भावाचं तसं, माई बहीण अशी, माझ्या बहिणीची सुना अशी आणि माझी सुनाची बहिणीची पोरं अशी. अरे तिकडं जाळ झाला द्यायचा आपला पाय बरं आहे की नाही?
बा मी ना मा आईची बाजू नाही मांडीत बरं का, पण तुम्हाला सांगतो बरं का, ऐका.
हा हा
माग तुम्ही आजारी पडले बा, बरोबर की नाही?
हा मग
हां, तेव्हा वीस हजार रुपये लागत होते आपल्याला.
मी चहा बनवते.
हा बनवच्या वीस हजार रुपये लागत होते आपल्याला, बरोबर आहे की नाही?
हा
तेव्हा आपल्याला मावशी, तिची मावशी मरून पडली होती का?
तेच ना. हा मग नाही दिले काय काय गुण गायचे तिचे.
दिले का तिने पाच हजार तरी? हा मा भाऊ असं मा भाऊ तसं, भाऊजाईच्या शब्दाच्या पुढं तरी जातो का?
हा भाऊ हा बरोबर.
अहो कोण कोणाचं नाही,
अहो तो महापुढे येत सुद्धा नाही, त्याची काय लायकी महापुढे यायची तो मामाची.
तुम्हाला तुमच्याशी तर किती दिवस झाले बोलतच नाही डायरेक्ट.
हा पण म्हणलं चला आता लय दिवस झाले, तू जसा इकडं आला तसा म्हणलं आता सोना मोराय काही जाऊन पाहू म्हणलं. अरे रूम आहे गाव सर मला.
साखर जास्त टाकली का?
हा टाकली ना.
त्यांना गोड आवडतं बरं का.
मग तुम्ही बिगर साखर करता काय?
हो, म्हणून तर तुम्हाला नाही आणलं.
बरं जेवण करता का दादा?
नाही आता चालू आहे, आता पाय आता.
बस मग जरासं बोलू आपण.
तर अं, लय लांब राहत तू.
किती आनंद झाला पा तिला तुम्ही आले तर.
हा.
बाप नाही ना तिला,
चांगली सून बाई माय. हा मग असं
बाप नाही त्याच्यामुळं. कस काय
चहा चांगलं बनवायला सून बाई ना.
झाली ट्रेन ती आता
हा ना. हम्म, हम्म. बरं आहे, पण व्यवस्थित आहे बरं का.
हळूहळू ट्रेन झाली.
याला काय भाडं आहे रे?
तीन हजार रुपये.
ते होते पण तुमचं बागात आहे दोघांचं तो पगारात
हा हा काही अडचण नाही आम्हाला. टॉयलेट आहे, बाथरूम आहे, काही अडचण नाही,
किचन तिकडं ना.
हो,
सगळे सगळे.
बरं बरं, मग दोघायला किती लागत आहे?
किचन आणि हॉल. हम्म.
हा
या यांच्या कामामुळे इकडे राहायला लागते, नाही तर मला तर खूप हाऊस होती तुमच्या सर्वांमध्ये राहायची.
तिकडं जवळ आहे का येऊन जाऊन करायला? हिंगोली काय जवळ आहे का?
हा ना.
हा मला जवळ जा, मी सकाळी पावणे सहाला बसले.
पाच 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 सहा तास लागत आहे.
मग हिंगोली जवळ नाही.
हा ते आहे.
मग
पाच सहा तास लागत आहे ना ग. पगार वाढला बरं का आता, आता सत्तर हजार झाला.
किती झाला आता? अरे वा, मग काय बात आहे, जेवण मस्त असेल तुमचा आराम.
हा आता दिवाळीला
हा
काय करता त्याच्यामध्ये आता लग्न कार्य आलेत माझ्या भावांचे, तिथं त्यांना वीस वीस तीस तीस हजार रुपयाचे आहेरच घ्यायचे नुसते.
बोनस भेटल.
हा का?
हा
मला काय ते जाय ना आता, आता तो आता इतके दिवस नाही मागितले तो आता.
काय आहे ना मामा, अं, द्यायला काही नाही हो, द्यायला आम्ही सगळं देऊ, पण आमचंच पूर्ण होत नाही इकडे सध्या.
हं, हं. हा का?
हा
काय माहिती आहे का, आता ही मोठी गाडी घ्यायली ना बाहेरची,
हं. हा
हप्ते चालू आहेत.
तिला अठरा हजार रुपये हप्ता आहे. काय झालं?
असं जातं मला.
चहा चांगला नाही झाला का?
नाही चहा भारी केला सोन बाईना.
हं.
हे बा दादा ऐका, पुढच्या महिन्यापासून तुम्हाला ना मी दहा हजार रुपये देत जाईन.
हा मग टाकी जाय ना. अरे मग आता म्या काय आठवायचं तवाला सांग बरं. हा तुला इको तिको कामाला लावलं, हे केलं, हा लग्न केलं तवालं.
तेच ना,
हा
हा ते पण जमलं तर पाठवू दहा हजार आता सध्या.
सोनबाई असं नाही राहत, घरी एक महिना कोणाला ते अपेक्षा राहतेच ना, पोर सर्व्हिसला आहे.
हो, तुम्हाला काय आहे, तुम्हाला दोन मुलं आहे, एकाने नाही दिले तर एक देईलच की.
हा मग
तो काही कामाचा नाही.
तो काही कामाचा नाही बाई, मी त्याच्या दारात सुद्धा जात नाही, त्याच्या दारात सुद्धा पाय देत नाही मी किती वर्षापासून.
म्हणजे जो दे जो देत घेत असला त्याचा जीव घ्यायचा का?
हा
अगं अगं त्याचा विषय लय वेगळा आहे.
हा
हे बाय तू सांगतो, तिची बायको काम करीत, टोल नाक्यावर कामाला जाते, त्याची तिच्या जीवावरच काम चालू आहे. माझ्या भाऊजे खरं खरं तुला सांगतो सोनं आहे.
खरंच सोनं
या बघा,
हा ना.
ती ती पोचू राहिली सगळं.
तुम्हाला देव वाटले तर द्या, मी काय तुमच्याकडे पैसे मागायला नाही आलो.
दादा दादा बा.
नाही नाही दादा, तसं म्हणणं नाही हो आमचं.
हा
तुम्ही वाईट नका वाटून घेऊ.
तुम्ही तुमचं तुमच्या बागेत आहे ना, बस मरू द्या.
नाही नाही, मी तुम्हाला ठरवेल मी दहा हजार रुपये देणार.
तुम्ही तुम्ही ना वाईट नका वाटून घेऊ मामा.
या बा
आमचं म्हणण्याचं तात्पर्य तसं नाहीये.
या बा, मा मला एक सांगा बा, मला मला पंधरा हजार रुपये वाढले, बरोबर आहे की नाही? हं. आता पहिले पंचावन्नच हजार यायचे, आता सत्तर हजार येत्या.
मग आणि मग का तुम्ही काय मग तुम्ही का रोज का नुसते पैसेच खाता का काय सत्तर हजार?
फरक आहे का नाही? मग दहा हजार तुम्हाला दिल्याने काय फरक पडायचा आहे? घर भाडं कंपनी देते,
मग पाय बरं.
घर भाडं कंपनी देते, फक्त लाईट बिल भरायचंय, पेट्रोलला सुद्धा कंपनी पैसे देते मला.
आता काय करा, एखादा मस्त पैकी आहे ना रूम घेऊन टाका स्वतःचा, काही काही पडले तर मी
हा
टाके
देईल पैसे.
हा,
टाकेले फाईल टाकेले.
हा
पाहिलं ना अं, मामांचा किती जीव आहे तुमच्यामध्ये.
मग मी देईल वाटलं लाख दोन लाख तुला.
काही कमी पडलं ते देणार आहे आपल्याला पैसे.
आता काय डाळी सगळे आणल्या?
दाळे काय नाही, मारे कपडे आणले आणि अंडर पॅन्ट आणि ते आणले.
तुम्हाला सांगितलं होतं ना, उडदाची डाळ मुगाची डाळ घेऊन या.
अरे मी आणायला काय आणलाच पण तो आईचं मा भांडण झाल्या, तू आई काय म्हणा बाहेर काय कोणालाच बोलायचं बंद झालं ना, तेव्हा तिच्या मागताय ना काय रे पोराला जाळे साळचे हा असं.
अरे देवा.
मग असे झाले का हात हलवत तुम्ही?
बरं मग अं, दोन चार दिवस थांबा.
मग असं कर ना, तू तिला फोन करून पाहिजे तो आईला.
जाऊ द्या, मी काय म्हणतो ऐका ना, दोन चार दिवस थांबा आता,
हा
हा
नाही नाही आता ये ना बरं का विशाल, दोन चार दिवस मी डायरेक्ट पंधरा एक दिवस थांबणार आहे, कारण घरी काही काम नाही.
काहीच अडचण नाही तुम्हाला.
हा पंधरा एक दिवस.
पंधरा. हा थांबा, काय अडचण नाही.
हा
बरं दादा, काय खायचं तुम्हाला?
कारण तिकडे सगळं वल्ले लय पाऊस झालाय.
हो दादा, तुम्हाला काय खायचं?
करा काही भाजी मिरची तुमच्या ना पद्धतीने आता.
ए काजल, अं, मस्त स्वयंपाक बनव काहीतरी, पनीरची भाजी बनव. पनीर आहे पाय फ्रीजमध्ये, पनीर आणलेलं काल पाय, पनीरची भाजी बनव.
हो ना, हा ठीक आहे, बनवते. हा अ, ठीक आहे मग मामा, मी स्वयंपाक बनवते,
हां बनव,
हा बरं बरं, मी करतो आराम दर्शक.
बोला तुम्ही. हो हो, चांगला आराम करा.
हा
मस्त पनीरची भाजी बनवा.
हो, मस्त बनवते.
सुनबाई घरीच राहते वाटतं, तिला पाहायचं नाही का ठिकाणी जॉब बी, तेवढाच घर खर्च सुटतो, दहा पंधरा हजार रुपये महिन्यात का ना. हा
काय काय
अहो,
हा
ते इथे डब्बा काढायचा, इकडे या बरं.
डबा काढून आलो.
वय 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 हात उंच आहे ते वर वय, सुनबाईचा हात नसेल पुढे वय.
ते अं, उंची पुरत नाही ना ते, त्याच्यामुळं मग.
I I.
हो ना, काय
कोणता डबा देऊ नका.
का बरं?
ते तुम्हाला सांगते, सरळ आणायचं ते. ते एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तीन दिवस नाही, पंधरा दिवस राहायला आले तिथं.
मग काय फरक पडला? त्यांच्याच मुलाचं आहे, त्यांच्याच मुले.
आहे हो, मी कुठं म्हणते नाहीये, पण तुम्हाला माहिती आहे, एक दिवस आपला कसा काढायचा असतो इथं. प्रत्येक गोष्ट मोजून आणलेली असते.
मग काय?
काय झालं म्हणजे?
मी आहे ना बरोबर. तुला काय हा?
मी स्वयंपाक नाही करणार.
हा? तुला काय पाहिजे?
मी काय करणार नाही. मी आधीच सांगते, मी इतके दिवस इतके दिवस बिलकुल ठेवायचे नाही.
तुला ऐक ना, हे बाय, ते गावाकडचे गावाकडचे माणसं आहे, त्यांना इतके दिवस शहरात करमणार नाही. तू माझं ऐकत आहे, थोडंसं सहन करून घे.
काय सहन करू? एक माणूस वाढले म्हणजे काम वाढतं अहो. मला इतकंच झेपत नाही का? तुम्हाला माहित आहे ना?
मग आता मी मी का काढून देऊ काय? काढून देता येईल काय? कसं आहे ते? अरे दुसरा पाहुणा नाही ना, माझा बाप आहे, तुझा सासरा आहे ना.
अहो मी म्हणते ना सासरा, तुम्हाला माहिती आहे का? लांबूनच डोंगर साजरा चांगला दिसतोय. लांबूनच चांगला दिसतो डोंगर, वरती चढायला गेलं ना पाय दुखतात.
अगं ऐक ना, मम्मीचं आणि त्यांचं ना भांडण झालेलं आहे, त्याच्यामुळे ते इकडे आले.
आपल्यावर उपकार केले का? भांडण केले तर ते असे आठ दिवसात भांडण करतील, आठ दिवसांनी येऊन बसतील, म्हणजे मी तेच करू का मग? एक काम करा, मग. मी बाहेर जाते, तुम्ही करून घाला तुमच्या बाबा, चालेल ना?
लय चुकीचं करते.
मी चुकीचं काही करत नाही, कळलं ना?
माहितीच आहे मला.
मी चुकीचं काहीच करत नाही.
बरोबर आहे. समजा तुझा बाप जर इथं जागी जर आला असता तर काय केलं असतं?
येतच नाही ना, प्रश्नच नाही. माझा बाप येऊ शकत नाही.
तो झाले म्हणून येऊ शकत नाही. हं? तुझी आई आठ आठ दिवस राहते इथं, तेव्हा नाही का तुला हे करत?
आई म्हणजे लेडीज आहे अहो ती.
हं?
उद्या तुम्ही दिवसभर कामावर जाशाल, तुमचे वडील इथे एकटे बडबड करायला घरी राहतील, म्हणजे मी माझं घरातलं काम आवरून आलं करायचं सोडून त्यांची बडबड ऐकत बसू का?
तर माणूस आहे, थोडं सहन करून घ्यायचं काजल. सगळ्या गोष्टी अशा हे नाही राहती, थोडंफार मॅनेज करून घ्यावं लागतं, आपले घरचे माणसं आहे.
हा ना, मला वाटलंच होतं ज्ञान ज्ञान देशात.
हां.
हा कळलंच होतं मला.
आता हे बघ, त्यांना नाराज करू नको, नाही तर तुला सांगतो बाय, त्यांचं असं आहे ना, तुला सांगतो, एखाद्या गोष्टीला जर त्यांनी जर हे केलं ना, हे बाय, भावाच्या दारात जायचं नाही बोलले ना, ते भावाच्या दारात पाय ठेवते नाही, तुला सांगतो.
आजच्या दिवस स्वयंपाक करते, उद्यापासून स्वयंपाक करणार नाही. तुम्हाला लय आवड असेल तर स्वतः स्वयंपाक करायचा, नाही तर मेस लावा, कळलं? हा, मला हे रिकाम बडबड नाही सांगायची.
ऐक, मी पण तुला सांगतो, तुझी आई, तुझा भाऊ, तुझा एक काही नातेवाईक माझ्या घरात नको आहे.
माझा भाऊ येतच नाही इथं, कळलं का? जेव्हापासून तुमचं माझ्या भावाचं भांडण झालेलं आहे ना तेव्हापासून येत नाही तो.
मला तुझा कोणताच नातेवाईक माझ्या दारात नको आहे,
हा ठीक आहे, नाही येणार, नाही येणार,
कोणताच नातेवाईक नाही पाहिजे. आणि माझ्या आई बाप मग इथं घरात घरी येणार म्हणजे येणार.
नाही येणार. माझं कोणी नाही येणार तर तुमचं पण कोणी येणार नाही, कळलं का?
तू माझ्या घरी राहते, मी तुझ्या घरी नाही राहत.
मग मी चालले जाते माझ्या माहेरी, ठीक आहे, लगेच पॅकिंग करते,
म्हणजे
मी जाते तिकडे राहायला, नाही तर तुम्ही चला तिकडे राहायला माझ्या आईशी तिथं.
एक माणूस सहन होते तुला.
एक माणूस म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये पूर्ण ऍडजस्ट करावं लागतं.
काजल अगं अगं तू पण म्हातारी होणार आहे, तुला पण सून येणार आहे, तुला पण सासू होणार आहे, सगळं तू पण एक दिवस सासू होणार आहे, ही गोष्ट लक्षात घे.
पण मी असं नाही, मी असं ना मुलांच्या दारात जाऊन नाही बसणार.
एक दिवस तू पण अशी काठी टेकून चालणार आहे, त्यावेळेस तुला कळल या गोष्टी.
हो, पण तुम्हाला माहिती आहे का आपले इनमिन दोनच रूम, बरोबर आहे? हां, आता समजा बाबा आले, मला काही प्रॉब्लेम नाही त्यांचा, ते आले, आपण त्यांना करून खाऊ सगळं घातलं, पण आपल्याला स्वतःला टायमिंग कधी भेटणार? मग झोपणार कुठं आपण, सांगा बरं? आहे का आपल्याला झोपायला चान्स?
अरे ऍडजस्ट करून घ्यायचं यार सगळ्या गोष्टी.
कुठे झोपणार तुम्ही? किचनमध्ये झोपशील का?
किचन मध्ये
मग मामांसमोर आपण दोघं शेजारी झोपणार आहे का, सांगा बरं?
अरे काय फरक पडतो पंधरा दिवस नाही गेल्याने.
अहो, आत्ताच आपलं लग्न झालंय, एक तर आपल्याला टाइम भेटत नव्हता, तिथं पण प्रायव्हसी नव्हती, घरी राहत होतो तर तिथं पण आम्ही सगळ्यांसमोर तिथं राहायचो.
अरे ये
तुम्ही पलंगावर झोपायचे, मी इकडे खाली झोपायचे.
मी काय म्हणतो पिल्लू, तिथं काढलेच ना दिवस. हं? पंधरा दिवस एकमेकाला एकमेकाला येणार, आता काय प्रॉब्लेम आहे, काय होणार आहे?
मला नका सांगू, जाऊ दे. ठीक आहे, भाजी शिजायला भात भात
हं? काय झालं? रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको.
तुम्ही काहीतरी करा, पण तुम्ही नंतर त्यांना सांगा ना जा म्हणून.
पंधरा दिवस सहन करायला काय अडचण नाही. हं?
पंधरा दिवस नाही, मी चालले जाईल मग.
मग
तुम्हाला मी पाहिजे का ते पाहिजे?
मला दोन्ही पण पाहिजे यार. एक मुलाचं आयुष्य कसं असतं माहिती आहे ना बाई.
ते काही असो, मला नको सांगू
बघ आईबाप पण खूप महत्वाचे आहे आणि तू पण महत्वाची आहे यार. माझ्या बापाला कसं काढून देऊ मी?
प्लीज. मी तुमच्याकडे आजपर्यंत काही मागितलं का?
अरे पण त्यांनी मला लहानच्या मोठं केलं, शिकवलं, सवरलं, इंजिनियर केलं त्यांनी.
शटअप.
त्यांना सोडून कसं जाऊ?
मी काय करू मग?
त्यांना सोडून कसं जाऊ मी, सांग बरं मला. हा
मला काही सांगायचं नाही त्या गोष्टीचं. सांगितलं ना एकदा, नाही राहिले पाहिजे ते इथं.
काजल अगं असं नको करू
मला चिडायला भागीदार करू नका तुम्ही, मला चिडायला भागीदार करू नका. मी अजून पण बोलते तुम्हाला.
काजल. हे बाय, मी तो मी तो पण मी तो पाय धरतो पण त्यांना त्यांना नाराज नको करू प्लीज.
नाही, मला काहीच नाही, ते मला नका सांगू काही. नाही,
काजल ऐक बाय, मी तो पाय धरतो पण नाराज नको करू त्यांना. काजल आहे बाय, अगं असं नको करू काजल, ऐक ना.
मला नका सांगू, मला काहीच बोलायचं नाही, नाही सांगायचं मला.
अरे मी भांडे घासू लागतो तुला इथं, पण त्यांना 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 राहू दे ग पंधरा दिवस.
मी दोन दिवसाच्या वरती ऍडजस्ट करू शकत नाही.
त्यांना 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 पंधरा दिवस राहू दे.
मी दोन दिवसाच्या शिवाय ऍडजस्ट करू शकत नाही.
हे बाय हे बाय ऐक ना, मी भांडे घासतो, धुणं धुवू लागत तुला, सगळं काम करू लागतो, पण त्यांना राहू दे.
मला काहीच बोलायचं नाही, मला काहीच बोलायचं नाही.
ऐक ना,
मी चालले तिकडच्या रूममध्ये, तुम्हाला जे करायचं ते करा. मी पनीरची भाजी बनवली आहे.
अगं ते पाय धरतो ग, पण नको ग असं करू.
नॉनसेन्स आहे का हो तुम्ही? त्या चादड्यापायी तुम्ही आपल्या दोघांमध्ये भांडण करताय.
पंधरा दिवस
हा, तुम्ही त्याच्या पायी आपल्या दोघांमध्ये भांडण करताय त्या चादड्यापायी. हा,
अगं बाई, तो पाय पड पकडतो पण असं नको करू.
ए पराग, काय भांडत आहे रे?
काय करू नको? अ, नाही मामा, काही भांडण वगैरे नाही चालू.
मग दोघं नवरा बायको काय भांडत या?
तिथे ना जर तुमच्या बापासमोर जर काही बोलले ना आणि सांगितलं ना, मग तुम्ही मी ध्यानात राहून दे.
हा? ए परा, काय नाव घेत्या पुरीचं?
काय नाही, ते डब्बा काढून देत नव्हते मामा.
हा का?
का हो, काय झालं माहितीये का?
हा.
ते डबा ना सांडला मागून खाली, भरायचं काम चालू होतं, त्याच्यावरून आमची चिडाचिड होत होती नाही का.
हा.
हम्म.
बरं हे बघ, मी काय म्हणतो,
हं. आज आपण बाहेर जाऊ जेवायला.
मला काय नाही जेवायचं नाही काय मला.
नाही, बनवलं मी, ती भाजी बनवली ना पनीरची.
नाही, आता काय करा, ऐका ना, मला नुसतं उचल टाकू राहिली ना, मला काही कर म्हणा इकडं.
का?
तर मी ना आता आहे ना जातो रेल्वे स्टेशन, रात्र काढितो आणि रेल्वेला भेटली का जरी हिंगोली निघून जातो घरी.
म्हणजे रेल्वे स्टेशनवर?
का बरं, इथं घर नाही का आपल्याला?
नाही काय आता नाही नको, कारण कसं आहे मावरून तुला त्रास नको भाऊ.
हा, अहो मामा तसं काही नाही.
अरे भाऊ आता काय सांगतो, घर तिडं म्हणजे ना चूल तिडं बाणूस आहे, भांडायला भांडं लागतच.
म्हणजे
मी सगळं ऐकलं, कुठं बसतो तुला त्रास करी, सोनबाई तुला काय बोलती, त्याच्यापेक्षा आहे ना मी ना.
म्हणजे तुम्ही मा मामा मी तुम्हाला माझ्या बापाच्या ठिकाणी मानते आणि तुम्ही आता
हा बाई काय आहे माहिती का, सुनाची जाती पूर्वानी राहतच नाही मला मला माहिती. मी आज पा पंधरा ते सोळा वर्ष झाली पोराला भेटलो नाही, तुला भेटलो नाही म्हणून आलो.
म्हणजे तुम्ही आता
तर तुला तिकडं डब्याचं नेमकं केलं, मी सगळं ऐकलं. तू काय काय बोलली पोराला, काय काय बोलली, म्हणजे भांडायला आले आलो मी.
म्हणजे तुम्ही आमच्या दोघांमध्ये भांडण लावायसाठी आले की इथं? मामा मी तुम्हाला सरळ सांगते, तुम्हाला जर यायचं असेल ना आमच्या दोघांमध्ये भांडणं बिलकुल लावायचे नाही.
हा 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 ना बघ तुम्ही कसे वागशाल.
हा
म्हणजे म्हणलं पंधरा दिवस राहणार आहे तर लगेच तिकडं पोराला बघून घेतलं मावाल्या, लगेच तिकडे त्याचे कान भरून सुटले काय, म्हणजे मला कानाला ऐकलेच नाही काय, मला स्वतः डोळ्याने ऐकलं, डोळ्याने पाहिलं. त्यापेक्षा ना भाऊ तू व्यवस्थित राहील, सुखी राह. बाबा तो ऐकलं माय किती भांडण झाले ना तरी मला शेवटी माझी बायको जीव लावेल. कोण कोणाचे
मग तिथेच राहायचं होतं ना मामा, तुम्ही कशाला आले इथं?
हे शांत बस,
कोण कोणाचे सून मूल राहते. हा फक्त माणसाला ती माया जाळ आहे, माया जाळ ही.
हे शब्द बोललो का अजिबात.
चला बा पोराला भेटायला, चला पोराला भेटायला.
मी काय म्हणतो मी काय म्हणतो दादा,
हा
आज आपण आहे ना हॉटेलमध्ये जेवायला जाऊ.
नको बाबा, तू हॉटेलला तुम्ही पोटभर जेवा, मी पोटभर जेवण वाटलं तर काही वडापाव काही, पण नकोच मला, नको इकडं मला जाऊ दे. मी काय तो आईशी भांडून आलो सर, पण आज ती मा नजरा मोरं दिसती, तिला झोप सुद्धा येणार नाही माझ्याशिवाय, माहिती का? हा अरे भाऊ शेवटी बायको ती बायको, कोण नाही कोणाचं राहत, कोणाची सुनन काची मुलं. हा शेवटी बायको ती जीव लावेल ती कोण नाही लावीत.
बरं मी काय म्हणतो ऐका, हे बा आता काही तुम्हाला मी जाऊन देणार नाही रेल्वे स्टेशनला बरं का.
नाही बाबा नाही, मी नाही ऐकू शकत. तुम्ही तिकडे
आणि मी ना आता मी ना आता थांबा, मला यायचंय गावा गावाला यायचंय.
हॅलो, हां नमस्कार साहेब. म्हटलं अं, मला आहे ना इमर्जन्सी आमच्या नातेवाईकामध्ये मामा ते एक्सपा एक्सपायर झाले आहेत ना, त्यामुळे मला पंधरा दिवस सुट्टी पाहिजे. पंधरा दिवस सुट्टी पाहिजे.
अरे सुट्ट्या काला टाकी तो, काला तू नुकसान करून घेतो.
तुम्ही नाही
बा
बघ
जाणार आहे?
साहेबाचा फोन होता बस.
बघ बघ.
ऐका, पंधरा दिवस पंधरा दिवस मी तुमच्या बरोबर इकडे येणार आहे आणि तू तुझ्या माहेरी जाय.
तुम्ही नाही जाणार आहे?
पंधरा दिवस पंधरा दिवस सुट्टी काढलेली आहे मी आता.
मी कसं राहू तुम्हाला सोडून?
ती मला काहीच सांगू नको, मी गावाला जाणार आहे.
नाही, तुम्ही नाही जाणार.
मग तू चाल.
नाही, मला पण नाही यायचं.
मग तुला नाही यायचं ना, मग दोन्हीतून एक चॉईस कर.
अरे तिकडे लय पाऊस होईल.
तुला एक तर माझ्याबरोबर द- दादा दादा हिला पंधरा दिवस तुम्ही सहन होत नाही. मी आता पंधरा दिवस तिकडे घरी येणार आहे, हिला गरज असली तर लगेच चालेल बसल गाडीमध्ये, नाही तर बाहेर जाय तू तुझी तुझ्या तिथं राहू शकते तू, काय अडचण नाही. पंधरा दिवस मी सुट्टी घेतलेली आहे आता.
तू लय टपक्यान निर्णय घेतो बरं तू. चालून जायचं व्यवस्थित चाललंय.
काय करायचं?
येते मी पण.
येते ना? हा, तिथं सगळं करावं लागेल बा, भांडे धुणं हे ते सगळं करावं लागेल तुला.
हो.
इथं गोड नाही लागलं तिथं करीन बरोबर. चला
पिशी पाय मावाली कपडे जान बाई सुन बाई. जाऊ दे मग.
जाय का आपली बी पिशवी भर.
अरे तुम्ही काल आहे त्या गावाला?
नाही हो दादा,
अरे ते म्हातारी परत म्हणशील.
हे बा ऐका ना,
हा
कशी माझ्या करायचं
हम्म.
आणि आपली पिशवी घे ना, ती बॅग भर होती बॅग भर.
तुम्हाला जायचं तुम्ही जा, मला नाही यायचं.
तुला नाही यायचं का?
नाही.
दादा चला,
अरे तिला जोडी अरे पोरीला एकटी टाकी तो या.
जाऊ द्या तुम्ही उठावा बस चला मरू द्या.
आईला तू असं आहे ना रे.
दादा चला तुम्ही, मला घरी यायचंय, मला पंधरा दिवस राहायचंय, मी सुट्टी काढली.
अरे पण मग आता मी एकटा आहे, मी आता एकटा आलतो तू.
सादड्या,
ऐ
तुला आहे ना आमच्या दोघांचा खेळच करायचा होता, त्यासाठीच आला होता इथे.
ऐ ऐ ऐ नीट बोल नीट.
काय झालं?
चला चला दादा चला.
काय नाही, जा तुम्ही. त्यांना काय वाटलं मी काय एकटी राहू शकत नाही का?
मी पंधरा दिवस येणार नाही आता.
हा नका येऊ, बघते मी पण. मी पण माहेराला निघून जाईन. ओके.
हा जाय माहेरून जाय, नाही तर सासरला जाय.
हां जा.
आम्ही निघालो.
हां जा. खरंच सासरचे लोक म्हणजे ना हेच खेळ करणारे असते दोघं नवरा बायकोमध्ये. पण असं वाटत नाही का माझी पण चुकी झाली? जर खरंच हे निघून गेले मला सोडून तर मी काय करू? नाही बाई, चल मी पण जाते, बघल मी, नेले तर नेले, नाही तर माफी मागून मामाला पण घेऊन येते आणि यांना पण घेऊन येते.
मंडळी, कसा वाटला एपिसोड?
सांगा सांगा.
एपिसोड जर आवडला असेल मित्रांनो, हे घर घर की कहाणी आहे आणि प्रत्येक कुटुंबात असे प्रॉब्लेम्स येत असतात आणि <laughs> शहरातले जे लोक आहे, शहर आणि गावाकडचं दोन्हीमधला फरक कसा असतो हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला जर असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर लाईक करा, शेअर करा, स सबस्क्राईब करा नका.